शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची पेरणी करत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हरभऱ्याला बीज प्रक्रिया करूनच हरभऱ्याची पेरणी केली पाहिजे. तर आज जर नाही केली तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हरभऱ्यामध्ये खूप प्रकारची मर पाहायला आपल्याला दिसून येते. कोणत्याही कुठल्याही कंपनीचं तुम्ही एक चांगलं बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्या. आपण या ठिकाणी बी एस एफ कंपनीचं झेलोरा यामध्ये दोन घटक असलेलं हे औषध घेतलेलं आहे. हे बीज उपचारासाठी खूप चांगलं औषध आहे, याचा आम्ही वापर केलेला आहे, खूप चांगला अनुभव आलेला आहे. यामध्ये दोन घटक आहे. यात पहिलं थिओफेनेट मिथाईल चारशे पन्नास ग्राम प्रति लिटर आणि पायराक्लोस्ट्रोबिन पन्नास ग्राम प्रति लिटर असं यात घटक आहे. हे एक चांगलं बुरशीनाशक आहे ज्यामध्ये आपण याची बीज प्रक्रिया करू शकतो. तर यात थोडं आपण अगोदर थोडं पाणी टाकून घेऊ, जेणेकरून बियाण्याला सगळ्या प्रकारे सगळीकडे त्याला लागेल औषध लागले जाईल. आता औषध लावत असताना थोडी काळजी घ्यायची की आपल्या हाताला औषध लागणार नाही, ग्लव्ज वगैरे हातामध्ये घालायचे. तर या ठिकाणी आपण एक तीस किलोचं हे हरभरा आहे, यामध्ये आपण तीस किलोला शंभर एम एल याप्रमाणे आपण याला टाकत आहे. सगळीकडे असं याला फिरून घ्यायचं आहे. हरभरा उत्पन्नातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे हरभऱ्याची बीज प्रक्रिया. इथूनच आपल्या उत्पन्नाचा खरा पाया रचला जातो. आणि त्याचबरोबरीनं मित्रांनो, आपण सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मागच्या वर्षीचा अनुभव आहे, आम्हाला दुबार पेरणी करावी लागली. ते हरभरा उगल्यामुळं नाही, तर ते म्हणजे डुकराचा अतित्रास. मित्रांनो, आम्ही हरभरा पेरलं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन पाहिलं तर रानात सगळीकडं डुकराने तासाचे तास धरले आणि संपूर्ण हरभरा हे आपलं खाऊन टाकलं. त्यामुळं ह्या वर्षी आपण काय केलेलं आहे, डॉक्टर कडू नावाचं हे औषध आणलेलं आहे. हे इतकं कडू करतं बियाण्याला, जर डुकरानं जर खाल्लं तर डुक्कर एक दोन हरभरे खाईल, पण त्याच्यानंतर त्याचं तोंड कडू पडतं आणि ते पुन्हा आपल्या हरभऱ्याला तोंडसुद्धा लावत नाही. आपलं त्यापासून संरक्षण होऊ शकतं. जर विचार करा, पुन्हा पेरणी करायची असेल तर आपल्याला ट्रॅक्टरचा खर्च, बियाण्याचा खर्च आणि वेळेचीही बचत होते, आपले खूप तोटा होतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बरेच शेतकरी त्यात वेगवेगळे कोणी अळीचं औषध टाकतं, कोणी काही टाकतं, परंतु हे एक नॅचरल प्रोडक्ट्स आहे. या यामुळे आपण जे बुरशीनाशक किंवा कोणी ट्रायकोडर्मा हे ते जैविक जे रासायनिक जैविक बीज प्रक्रिया करत असेल तर त्यासाठी हे डॉक्टर कडू नॅचरल प्रोडक्ट जरी टाकलं तरी त्या ठिकाणी काय होत नाही. याला आपण घेऊ एकशे वीस एम एल प्रति बॅग. एवढं याला लावताना एक काळजी घ्यायची की आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे. याचा खूप उग्र वास आणि खूप कडू लागतं आणि आपण हाताला जर लागलं तर आपण एक दोन दिवस जेवणसुद्धा करणार नाही. असं थोडं हातानं हलवून घ्यायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळीकडे लावल्याच्या नंतर याला थोडंसं पाच दहा मिनटं वाळू द्यायचं आहे, नंतरच आपल्याला याची पेरणी करायची आहे. मित्रांनो आता आपण हे एकरी बत्तीस ते पस्तीस किलो बियाणं पाडणार आहे, कारण पेरणीला थोडा उशीर झालेला आहे. ह्या रानामध्ये आपण नांगट केली, रोटावेटर मारलं, नंतर तुषार सिंचन याला आपण रान अगोदर वलिलेलं आहे, त्यामुळे थोडा उशीर झाला. आणि जॉकी ब्याण्णव अठरा हे बियाणं आपण पेरणीसाठी वापरणार आहे. तर मित्रांनो तुम्ही कोणती बीज प्रक्रिया करता हरभऱ्याला, तुमचे त्या बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर त्याचे रिझल्ट कसे आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर आता आपण हरभऱ्यासाठी डी ए पी हे खत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका बॅगमध्ये आपण एकरी दहा किलो सल्फर हे देणार आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही डी ए पीचं वापरू डी ए पी वापरू शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा ज्यामध्ये पोटॅश असलेलं कोणतंही खत तुम्ही वापरू शकता. आपण या ठिकाणी दहा सव्वीस घेणार होतो, परंतु बाजारामध्ये दहा सव्वीस उपलब्ध नव्हतं आणि खूप महाग त्याच्या किमती झालेल्या आहे, त्यामुळे आपण डी ए पी हे खत आपण या ठिकाणी वापरत आहे. यामध्ये अठरा टक्के नत्र, छेचाळीस टक्के स्फुरद आणि यामध्ये शून्य टक्का पोटॅश असलेलं हे खत आहे. अठरा छेचाळीस काळं डी ए पी आहे.
यामध्ये आपण दहा किलो एका बॅगमध्ये दहा किलो सल्फर वापरणार आहे. आता सल्फर का वापरायचं तर मित्रांनो, हे डाळवर्गीय पीक असल्यामुळे सल्फरची त्याला खूप आवश्यकता असते, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होते. याला चांगल्या प्रकारे कालून घ्यायचंय. आणि पेरणीतून आपण जर खत देत असेल तर सल्फर हे आपल्याला असं पेरणी योग्य आणायचं आहे, कारण सल्फर हे भुकटी बारीक पिठासारखं भेटतं आणि हे डाळीसारखं पण भेटतं. पेरणीसाठी आपल्याला हेच आणायचं आहे डाळीसारखं. याला चांगलं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. आणि हे एकरी हे पन्नास किलो आणि हे दहा किलो बरोबर एका एकरमध्ये आपल्याला साठ किलो हे टाकायचं आहे. एक पोतं डी ए पी आणि त्यामध्ये दहा किलो सल्फर हे व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. हरभऱ्याची बीज प्रक्रिया सुद्धा आपण पद्धतशीरपणे केलेली आहे. आणि या क्षेत्रामध्ये जे आपण हरभरा पेरणार आहे त्याचे वेळोवेळी आपण यूट्यूबवरती, फेसबुकवरती याचे व्हिडिओ टाकणार आहे. तर हे तुम्हाला प्रत्येक वेळ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद.